नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर हे गाईचं मी खवा ही करत होते, मग थंड करण्यासाठी ठेवणार आहे. किचनमध्ये जयाच्या स्वागत आहे. तर मकर संक्रांतीच्या आमच्या सर्वाकडून हॅपी मकर संक्रांती. तर गाईचं खवा इथं ठेवूया आपण तिळ आणि आमच्याकडून. चला मुलींकडून चलते. हॉलमध्ये एकच हॉल साफसफाई चालू आहे. गायूचा बघा आईजवाला चप्पल आहे. तर तुमच्या आशीर्वादानं आज बरं वाटतंय थोडं. आणि गायून पिलू उठलेत. हे बघा, हॅपी मकर संक्रांत बोलो.
हैप्पी मकर संक्रांति आप सभी को.
हे बघा उठले बारक.
त्योहार की आप सभी को अच्छी अच्छी शुभेच्छा.
एक मिनिट, टोपी घालते तिला. तर बघा, दुसऱ्याची नको म्हणते, पप्पा की चाहिए. दिखा दो एक बार. तो बोलो हॅपी मकर संक्रांती बोलो.
हॅपी
मकर संक्रांती.
मकर
संक्रांती.
तिळगुळ घ्या.
तेलगुळ घ्या, गोड गोड बोला.
किशा मराठी में, आता मराठीत तिला सांगते. तिळगुळ घ्या बोलो. तिळगुळ.
तिळगुळ.
उधर देख के. तिळगुळ.
तेलगुळ.
तेळ तेलगुळ नाही, तेलुगू मध्ये नाही, तिळ तिळगुळ.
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 घ्या.
घ्या.
आणि गोड गोड.
आणि गोड गोड.
आणि गोड गोड.
आणि गोड गोड.
गोड गोड बोल तू, चुप ना.
गोड गोड.
बोला.
बोला.
हा बोलो, तिळगुळ घ्या.
तिळगुळ खा.
आणि गोड गोड बोला.
आणि गोड गोड बोला.
आमच्या सर्वांवर
आमच्या सर्वांवर
तुमच्या सा- सगळ्यांची
तुमच्या सगळ्यांची
आशीर्वाद प्रेम
आशीर्वाद
राहू द्या.
लाभ द्या.
आम- आम्ही पण ब्लेस देवाला प्रार्थना करते. बोलो.
प्रार्थना करते.
देवाला.
प्रार्थना करते.
हा, हा, चुप राहा. देवाला प्रार्थना करते.
देवाला प्रार्थना करते.
आमच्या युट्यूब फॅमिलीला ऐसे हात रखते. माझ्या युट्यूब फॅमिलीला
माझ्या युट्यूब फॅमिलीला
सुखात ठेव देवा.
सुखात ठेव द्या.
सुख हा, सुखी ठेवा.
सुखी ठेवा.
हा, तर गाई तुमच्या सर्वांसाठी मराठीमध्ये प्रार्थना करत आहे. तर मराठी माझी <coughs> बघा, मराठी नको वाटते.
बस ना.
तर बोलो, मराठी कैसी लग रही है? बोलो, माझी मराठी.
मैं मराठी कशी लागली आहे?
कशी लग रही है? मराठी में बात करते. माझी मराठी बोलो.
माझी मराठी
कशी वाटली तुम्हाला?
कशी वाटली तुम्हाला?
तिळगुळ घ्या.
ते
गोड गोड बोला.
गोड.
हॅपी मकर संक्रांती.
हॅपी मकर संक्रांती.
इधर इधर मुकर की इधर. तर बिस्तरवर बसलाय. हॅपी मकर संक्रांती.
हॅपी मकर संक्रांती.
बघितलं का मराठीत बोलायला किती हे आहे. ती लगेच शिकतात. गावाकडे गेली का नाही लगेच शिकतात. तर माझी तिन्ही मुलं अशीच करते. तर चला, हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या आणि छानशी गोड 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 बोला. आणि चला आता का नाही, आज आता आम्हा- आमच्या सासूबाईंना दोन वर्ष झाले, म्हणजे दोन महिने झाले ना. काय बेटा?
बस.
हा बस पिलूचा चाललाय ऑनलाईन क्लास. तर अं, थंडी खूप आहे, पोल्युशन आहे.
बेबी.
आता माझं एवढे अडचण झाली का नाही तुम्हाला काय सांगू, खूप अडचणी चालू आहेत. म्हणजे सोनूला टेस्ट चालू आहे, नेटवर्क पकडत नाही, ऑनलाईन क्लासेस चालू आहे, कारण दिल्लीमध्ये एवढं ठीकठाक नाही, अं, मोसम एवढा खराब आहे का नाही, नेटवर्क पकडत नाही. आता दहावीचा मुलगा, ही सातवीला नॉर्मल क्लासेस आहेत का, एक अक्षर कळतंय, एक आवाज येत नाही, ब्रेक होतोय, क्लास अटेंड होत नाही, खूप परेशानी चालू आहे. त्यात ही बारका आहे ना, तो अभ्यास करून देत नाही, त्यांच्याबरोबर पकडून त्यांना ठेवलं दुसरीकडे हिला. ए दादा दीदी, क्या हो रहा है नौजी में, ए दादा दीदी मैं भी आऊंगी ना, म्हणून का नाही त्यांना लय परेशान तिला म्हणजे ही होतंय ना, एकटीला मला अलग ठेवते. तर चला आज अं, हे छायाताईंचा कॉल आला होता रात्री की अं, ती चाललेत इथनं आर के पुरम, आर के पुरम शाळेत लांब असेल तिथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तर तिथं ती अं, हळदी कुंकवाला चाललेत. मला वाटलं इथंच असलं तर मी जा गेली असती, पण लांब आहे. <coughs> गायूला सोडणं खूप अ, चुकीचं आहे, कारण इलेक्ट्रिक काम घरात चालू आहे, अर्थ झालेला आहे, बाथरूम वगैरे मध्ये सिलन आली आहे ना, म्हणजे धीमा हे झाले पूर्ण सिलनच, काय बोल रे आपने, मी मराठी विसरून गेली. तर अ, चुप ही सिलन तुझे काय आहे की मराठी, तर अ, ती पूर्ण का नाही ओल आली ओल, त्यामुळं जागोजागी इलेक्ट्रिक कामाला आम्ही कंप्लेंट केलेली आहे.
क्या मम्मी?
इलेक्ट्रिक काम आलेलं एक करते दुसरं जाते, कुठं स्विच जळलेले आहेत त्या स्विचचं पण कामं चाललेली आहेत. मी गेली तर अ, कोण इलेक्ट्रिक आलं, परत गायू गायूला घेऊन जाणं खूप चुकीचं आहे. खूप थंडी हवा चालू आहे भ भयानक बाहेर. आता अ, दहा वाजलेत तरी पण अ, उजड नाही काय नाही, अशी म्हणजे ऊनच निघत नाही म्हणा सोडा इकडं, पण हवा आज खूप तेज आहे. तर अ, गेली असती मी, अ, इथनं लांब आहे, गायूला घेऊन जाणं पण अ, ठीक नाही, सोडून जाणं पण ठीक नाही, कारण दोघांची शाळा पण सुट्टी, तिघं काय खरं करणार नाही ती एकमेकाला.
हाँ हाँ सही बात है, सही बात.
त्यामुळं छायाताईंचा फोन फोन आला होता. आणि त्यात काय माहिती आहे का, माझ्या सासूबाईंना दोन वर्ष म्हणजे दोन महिने झाले नाही, सारखं दोन वर्ष बोलते सॉरी, आपले लगातार काय ना काय होत राहतं.
जाने तो है छोड़ेंगे.
ये ले.
तर आता आपल्या सासूबाई जाऊन दोन महिने झाले नाहीत आणि वर्षभर कुठला सण साजरा नाही वगैरे करायचा, आणि त्यासाठी ना असं हळदी कुंकवाला इथं जवळ कुठं असलं की जाणार की, पण अं, एवढ्या लांब कसं, त्यासाठी ना इथल्या इथं नाही. आणि पुरणपोळी वगैरे तुम्ही करत असाल, मी तर सण नाही करणार आहे, बघू आता मंदिरा बिंदिराचं असं आहे का नाही. तर छायाताईंचा कॉल आला होता, ताई अं, चलता का, तर ताईंना पण माहीत नव्हतं, मी विचारा म्हणलं आईंना तुम्हाला माहीत असलं तर सांग, आपल्यात काय माहीत आता फौजमध्ये आल्यापासून एकीमेकीचं म्हणजे जास्त मी बाहेर गेली नाही व ओळख ठेवली नाही दोन वर्षात आणि असं कुठं घडलं नव्हतं की मला माहीत असावं. माझं म्हणण्याचं तात्पर्य ऐकून घ्या काय म्हणते, कारण सासूबाई गेल्या घरात, राजश्री गेल्या दोन वर्ष का कुठलाच सण मी बघितला नाही. दादू गेला, त्याच्यानंतर राजश्री, मग दोन वर्ष दोघात दोघं एक एक दहा दहा महिन्याचा डिफरन्स होता. मग त्याच्यात सासूबाई अशा झाल्या, मग दोन वर्ष सणच केला नव्हता दादू आणि राजश्रीबद्दल. परत हे असं करायचं म्हणते सासूबाई, त्याच्यानंतर माहीतच नाही. त्यासाठी तुम्ही सांगा. आणि सण साज म्हणजे असं सण वर्षभर करा करायचं नाही. जावई बापू पण म्हणत होते, नाही गं माझी आई गेली, कुठलं सण नाही काय नाही. तर मी म्हणलं ठीक आहे, मी कुठलं करते, मला तरी आवड वाटते का, आ मुलं तरी कुठं हे करते तवा त्याच्यात, त्यामुळे म्हणलं नाही. आणि करतेत का नाही हे नक्की सांगा. मग छायाताईने सांगितलं येता का ताई, मी म्हटलं नाही हो ताई, म्हटलं वर्षभर तर मी कुठं काय करणार नाही.
गती
तर त्या ताई म्हणल्या हो ठीक आहे. तरी पण मी म्हणलं तुमच्या आईला वगैरे विचारा, हळदी कुंकवाला काय होतंय, हळदी कुंकवाचं म्हणलं या. तर मी म्हणलं हो, पण लांब चाललेत, कसं जाणार आहे का नाही. तर चला एवढंच. पिलू क्या देख रही है पिलू, नेट नहीं है मेरे में.
Sorry sorry.
हाँ, एक तो ऑनलाईन क्लास चाल चालू आहे, त्याच्यात सारखं शॉर्ट बघत असती केकचं आणि ह्याचं. कम खा रही हो क्या घर पे?
हा खाते.
बघितलं का? बघितलं का? आता बिस्तर वगैरे काढते आणि चला अं, काय तुमच्याकडून आता बोलायचं आहे इम्पॉर्टंट, पण आता एक दोन दिवस जाऊ द्या.
बाय करो.
ही डोळं सुजले तर बघा, इथनं वरनं हे निघायला लागले, काळं पडले. हे बघितलं का इथून हे कसं व्हायला लागले डोळे माझे. खूप म्हणजे खूप तीन चार दिवस त्रास झालाय माहिती आहे का, डोळ्यातनं पाणी हे हे सगळं दुखत होतं. आता तुमच्या आशीर्वादाने ठीक आहे. <coughs> चला, हॅपी मकर संक्रांती, एन्जॉय करा. बघू आता इथं काय काय चाललंय. आपलं मराठी ग्रुप आहे, खूप मोठी फॅमिली आहे दिल्लीमध्ये मराठी ग्रुपची. एक ग्रुप बनवलेला आहे, त्या ग्रुपमध्ये सगळ्यांचं माहिती डिटेल असती. मग इथल्या इथं अटेंड करायचं आहे का नाही. आणि काय नाही, सण विन काय आपल्या जन्मात जिंदगी बरं आहेच, पण ज्या जिथं सुख वाटत नाही तिथं नाही वाढ करायचं. पण हाय मंदिर वगैरे आहे इथं, अं, विठ्ठल रुक्माईचं पण लांब आहे, तिथं कोण जायचं आहे का नाही. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बोलतो तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या.
बोल द्या.
अभी बाय करना है ना, बाय करना है. चलो, बघितलं का तिला किती करताय आणि बिना कामाचे व्हिडिओ बनवत बसती. चलो पिलू, तिळगुळ घ्या.
तेलुगु हा गोडा गोडा गोडा.
हाँ, गायू से बात मत करो, ठीक है.
Bye love you.
हा, तो मग हा पूर्ण पुढची मकर संक्रांती असतं वर सर्वांचा सुखीचा एक एक मिनिट एक एक सेकंदाचा जावो हेच देवाला प्रार्थना असणार आहे. तर माझा टकलू बघा, टकूचा टकूचा. हा, बघितलं का? चला, धन्यवाद.